नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गोतमारे यांचा आज वाढदिवस आहे आणि मोठ्या थाटामध्ये हा वाढदिवस साजरा केला जात आहे. काय संकल्पना केली गोतमारे ताईंनी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई नमस्कार, काय संकल्पना केली, आज तुमचा वाढदिवस आहे?
संकल्पना काही नाही, म्हणजे सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा राहते की कुठेतरी आपण सर्व एकत्रित झालो पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून आपल्या नेत्याचा, म्हणजे त्यांना असं वाटते की मी त्यांना जे दिशा दिली तर सगळ्यांनी मिळून त्या आपल्याला ज्यांनी दिशा दाखवली त्याचा वाढदिवस आपण केला पाहिजे आणि त्यांना आपण विशेष दिले पाहिजे आणि त्यांना काहीतरी आपल्यापासनं जे आपलं मार्गदर्शन असते त्या मार्गदर्शनाची नेहमी त्यांना प्रत्येक पावलावर गरज असते, तर त्यानुसार ते लोक गेट टुगेदर एक करत असतात वाढदिवसाच्या निमित्ताने.
जिल्हा परिषदेच्या तुम्ही अध्यक्षा होत्या आणि त्या काळामध्ये विकास नागपूर जिल्ह्याचा झालेला होता.
मी 2012ला जिल्हा परिषदची अध्यक्ष झाली. हे माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आपले जे महसूल पालकमंत्री आपले चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या विधानसभेचे आमदार समीरजी मेघे सर्वांच्या आशीर्वादाने मी जिल्हा परिषदची अध्यक्ष झाली. मला ती संधी मिळाली, त्या संधीचं मी सोनं केलं आणि संपूर्ण जिल्ह्याचा विकास, कारण की आपल्याला माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये आपण काम करत असताना ग्रामीण भागातली ज्या गरजा असतात आणि आपण शेतकऱ्यांशी जुळलेली आपली नाळ आहे, लोकांचे जे प्रश्न असतात, पाण्याचे प्रश्न असो, रस्त्याचे असो, नाल्याचे असो, शेतीचे प्रश्न असो, लोकांचे छोट्या मोठ्या गरजा असतात, त्या सगळ्या आपण करण्याचे प्रयत्न केले. आणि मी 2.5 वर्ष अध्यक्ष असताना मी म्हणजे प्रयत्न केले की जास्तीत जास्त मी गावाचा विकास करू शकेल, लोकांपर्यंत पोहोचू शकेल, लोकांच्या ज्या गरजा आहेत त्यांना जाणून सोडवण्याचा पूर्णपणे मी आपल्या कार्यकाळामध्ये प्रयत्न केला.
रोजगारासंदर्भातही तुम्ही खूप काम केलेले आहात, कारण इंडस्ट्रीमध्ये अनेक जे तरुण तुमच्या इकडे आलेले आहेत जिल्ह्याचे, त्यांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला, स्वयंरोजगारासाठी त्यांना आमंत्रित केलेलं होतं तुम्ही.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी महिला सक्षम झाली पाहिजे, महिलांच्या सक्षमीकरणावर त्यांचा जो भर आहे आणि त्यानुसार आपण जो माझा क्षेत्र आहे तो MIDCमध्ये आहे. MIDCमध्ये असल्यामुळे आपल्याला असं वाटते की जास्तीत जास्त जे नवयुवक आहे ते बेरोजगार आहे. महिलांना पण रोजगाराची फार गरज आहे. महिला कुठेतरी सक्षम झाली पाहिजे, नवयुवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, याकरता आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले आणि त्यांना कुठेतरी त्यांची गरज आहे, त्यांच्या परिवाराला जे त्यांची मदत पाहिजे आहे. कारण की आजची परिस्थिती अशी आहे की एका व्यक्तीने घर चालत नाही आणि दोघांची बी साथ असल्याशिवाय आपण संपूर्ण होत नाही, पूर्ण होत नाही. आणि आपल्या आजकालचे एज्युकेशन आहे, आपल्या मुलांना चांगलं हायर एज्युकेशन पाहिजे, त्यांना आपण चांगले संस्कार दिले पाहिजे, चांगलं राहणीमान दिलं पाहिजे. याकरिता घर चालवण्याकरिता दोघांची गरज असते. म्हणून आपण आपल्या महिला भगिनींना त्यांच्या हातालाही काम मिळालं पाहिजे, नवयुवकांना काम मिळालं पाहिजे, याकरिता मी पूर्णपणे मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांच्या सहकार्यानं प्रयत्न करत असते आणि त्या प्रयत्नाला पुष्कळसा यशही येतो. आणि आपण आज आमची सत्ता आहे त्याच्यामध्ये आपण अजून काम करू की ज्यांनी सर्व लोकांना मदत मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल.
ताई, आजही तुम्ही आता माजी अध्यक्ष झाल्यात, परंतु माजी नगरसेविका आहात, तरी सुद्धा तुमच्या दार हे 24 तास खुलं असतं. जे कार्यकर्ता येतात, जे समस्या घेऊन येतात, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी.
नाही, आपण म्हणजे जरी पदावर नसलो, मी संघटनमध्ये काम करत असते, संघटनाची मला आवड आहे. आपण प्रशासकीय पदावर असलो तर कामाला अजून वेग येतो, पण आपली जे कामं करण्याची जे जिद्द आहे, लोक जे आपल्यापर्यंत येतात, आपण त्यांचे कामं करतो म्हणून लोक आपल्यापर्यंत येतात. आणि आमची सत्ता आहे तर आम्ही त्यानुसार आज आमचे बावनकुळे साहेब महसूल मंत्री, पालकमंत्री आहे, आमचे माननीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहे, गडकरी साहेब केंद्रीय मंत्री आहे, यांच्या सर्वांच्या सहकार्यांना आपण लोकांना जेवढा न्याय देऊ शकतो तेवढा न्याय देण्याचा मी प्रयत्न करत असते.
ताई, आता जरी तुम्ही नगरसेवक पदावर नसल्या, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा नसल्या, परंतु विकास जर तुमच्या प्रभागाचा करायचा असेल तर तुम्ही गडकरी साहेबांकडे जाता, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जाता, काही त्रास वगैरे होतो का विकास निधी देण्यासाठी?
नाही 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 नाही, विकास निधी पहा, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना सांभाळायचा आहे, कुठे काही थोडंसं कमी जास्त होत असते, परंतु आपण काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, लोकांना न्याय देण्याचा. आणि आज मोठ्या झपाट्यानं जो विकास कधीच मला असं वाटते की काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये नाही झाला, तो आमच्या BJPच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना रोजगार असो किंवा विकासाची दिशा असो की शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा महिलांना न्याय, आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या मार्फत आम्ही महिलांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावर अनेक पक्षांनी टीका टिप्पण्या केल्या, तरी आमच्या पक्षांनी ते खरं करून दाखवलं आणि सर्व लाडक्या बहिणींना आज 1500 रुपये महिना मिळत आहे. आताही दुसरे पक्ष बोलत आहे, परंतु दर महिन्याला तुम्ही प्रत्येक महिलाला विचारा, त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत आहे. लखपती दीदीच्या माध्यमातून महिलांना न्याय मिळवण्याचा आमचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी प्रयत्न करत आहे. आज आपली राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं स्वप्न आहे की जे लाडक्या बहिणींना आपण 1500 रुपये देत आहोत, परंतु आपण त्यांना 1 लाख रुपये बिनव्याजी कर्ज दिलं पाहिजे, ज्यांनी त्या अजून आर्थिक सबळ होतील, सक्षमीकरण होईल आणि आपल्या परिवाराला त्यांची पूर्णपणे मदत होईल. आणि त्यासुद्धा आज कोणत्याच महिलांना तुम्ही पहा की आधी महिलांना कुठे बाहेर जाताना 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये मागावं लागत होते, परंतु आज त्या इतक्या सक्षम आहे की त्यांना कुठेच जाताना पैशाची गरज भासत नाही. प्रत्येक महिलाच्या पर्समध्ये नेहमी पैसे असतात. हे सर्व आमच्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं सक्षमीकरण करण्याकरिता पूर्ण प्रयत्न केलेले आहे. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा महिलांच्या सक्षमीकरणावर खूप भर दिला आहे. नवयुवकांना रोजगार देण्याकरिता प्रयत्न त्यांचे खूप चालू आहे की बा आपल्या युवकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, महिला सक्षम झाली पाहिजे, कारण की देशाचं भविष्य शेवटी नवयुवकावरच निर्भर आहे. याकरिता आम्ही सर्व आमचं पक्ष जो आहे BJP आहे, आमचे जे सहकारी पक्ष आहे ते सर्व मदत करत आहे आणि आमची ही युती अटळ आहे.
बहिणींना मदत करायची, मग भावांचं काय? मग
नाही, भावांना मी म्हटलं ना, नवयुवकांना सुद्धा, भावांना पण मदत, भावांसाठी पण पक्षांनी केलेला योजना येईल ना, ती पण योजना येईल.
योजना हवीत ना भावांसाठी?
आणि त्यांना पण ITIच्या माध्यमातून भावांना सुद्धा 6,000 रुपये महिन्याचे मदत करण्याचं सरकारचं धोरण आहे आणि ते सुद्धा देण्याचं काम सुरू आहे. भावांना सुद्धा आम्ही काही डावललेलं नाही आहे, कारण की भावाशिवाय बहिणींचं काही पुरं होऊ शकत नाही. जे मदत होत आहे ते भाऊच करत आहे ना, लाडक्या बहिणीला जे मदत आहे ते भावा
नाही, इतरही भाऊ आहे बघा ताई, इतरही भाऊ आहे. कारण जेव्हा बहिणीला ते मदत करायचं, जावयांच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं.
नाही.
भाऊ नाही म्हणणार मी, जावाई म्हणणार.
<laughs> नाही, जावयाकडे पण लक्ष आहे, सर्वांकडे लक्ष आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमची सरकार काम करत आहे.
जावयांकडे लक्ष द्यायला हवं की नाही?
आणि तुम्हाला जे महाराष्ट्र आहे आज पूर्ण देश पहा, जे आर्थिकदृष्ट्या 9व्या क्रमांकावर 10व्या क्रमांकावर होता तो देश आज 4थ्या क्रमांकावर आलेला आहे. हे फार मोठी आपल्यासाठी एक प्रचिती आहे आणि विश्वामध्ये आपलं भारताचं नाव आज नावलौकिक झालेलं आहे आणि सर्व लोक गर्वाने आज देशाच्या पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं नाव घेतात. हे आपल्यासाठी खूप मोठी प्रसिद्धी आहे, ख्याती. गर्वाने आम्ही सांगतो की आमच्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आहे म्हणून.
मी आता एक प्रश्न तुम्हाला करतोय. हिंगणा विधानसभा क्षेत्राचा बऱ्यापैकी विकास झालेला आहे. मेट्रोचे जाळं आता मी बघितलं, मेट्रोचं जाळं आता हिंगण्यापर्यंत जात आहे, काय सांगा?
आज लोकमान्य नगरपर्यंत आपलं मेट्रोचं हे होतं, परंतु आपल्याला माहिती आहे की ग्रामीण रुग्णालय आज इथे आपलं शालिनीताई मेघे आहे, ग्रामीण रुग्णालय हिंगण्याला आहे, पण आता लोकांची
प्रायव्हेट झाला ना पण ते आता मेघे परिवारांनी ते उद्योगपतींना दिलं ना, मग आता गरिबांचा कसा लाभ होणार?
नाही, आता ते लाभ काय होणार ते मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण की मला त्याची पूर्ण माहिती नाही काही.
नाही, ते उद्योगपतींना गेलं आहे, अदानी अंबानींना विकलंय ते.
अच्छा, पण आपला ग्रामीण रुग्णालय जे सरकारी रुग्णालय आहे हिंगण्याला आहे, तिथपर्यंत लोक पोहोचू शकतात. आपल्या ग्रामीण भागातले लोक ग्रामीण रुग्णालयाचा पण फायदा घेऊ शकतात, असं काही नाही. आणि आपल्या हिंगणा विधानसभेचे आमदार माननीय समीरजी मेघे यांनीसुद्धा हिंगणा विधानसभेच्या विकासासाठी संपूर्ण लक्ष त्यांनी आणि पूर्ण आपली ताकद झोकलेली आहे. पूर्णपणे ते प्रयत्न करत आहे का लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळाला पाहिजे. आणि तुम्ही पहा की हिंगणा विधानसभेचा त्याच्या आधीचा विकास आणि आजच्या विकासामध्ये तुम्हीच तुलना करू शकतात. मी अतिशयोक्ती म्हणून नाही की माझ्या आमदारांनी एवढं काम केलं, पण जे आहे रिॲलिटी ते आपल्याला दिसून येते, एवढंच मला सांगायचं आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. काय तुमचा व्यूहरचना कशी राहणार? तुम्ही माजी अध्यक्ष आहात जिल्हा परिषदेच्या.
आमची व्यूहरचना म्हणजे पक्षाचं धोरण, त्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनात आम्ही तर संपूर्ण म्हणजे जिल्ह्यामधून आमची भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सदस्य जिल्हा परिषद असो, नगरपंचायती असो किंवा महानगरपालिकाच्या, सरकार बिलकुल 101% बसणार,
विकासाच्या सरकार बसणार का नागपूर जिल्ह्यात? विश्वास आहे.
विश्वास आहे.
तर ह्या होत्या नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संध्याताई गोतमारे. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी संकल्प केलेला आहे. या हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या माध्यमातूनही ते विकास काम करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत.
नागपूर जिल्हा परिषदेमध्ये भाजपची आणि त्यांच्या मित्र पक्षाची सत्ता येणार असा ठाम विश्वास संध्या गोतमारे जे ताई आहेत त्यांना आहे. आपण बघत राहा IBMTV9 News, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.